Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया शिधापत्रिकाविषयी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य शासनाने धान्य वितरणात होणारी गळती रोखण्यासाठी शिधापत्रिकाधारकांना eKYC करणे बंधनकारक केले होते. मात्र ती करण्यासाठी विविध अडचणी आल्याने लाभार्थ्यांचा थंड प्रतिसाद मिळाला. परिणामी आता केंद्र शासनाकडून ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील सर्व शिधापत्रिकाधारकांना eKYC करणे बंधनकारक केले आहे. शिधापत्रिकेवरील कुटुंबातील सर्व सदस्यांनी अद्ययावत आधार कार्ड घेऊन दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन 4G e pass मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटाचे ठसे स्कॅन केले जात आहेत. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सर्व्हर डाऊन असल्यामुळे eKYC व्यवस्था कोलमडली होती. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांना eKYC करता आली नाही. त्यामुळे केंद्र सरकारने आता या प्रक्रियेस मुदतवाढ दिली आहे. नागरिकांनी लवकरात लवकर eKYC करून घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. प्रत्येक सदस्याची होणार पडताळणी. शिधापत्रिकेत नाव असलेल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला eKYC पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. ती न केल्यास शिधापत्रिका धारकांचे रेशन बंद केले जाणार आहे. eKYC करण्यासाठी शासनाने 31 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. अनेक शिधापत्रिकेतून मृत लाभार्थ्यांचे किंवा लग्न झालेल्या मुलींची नावे वगळण्यात आलेली नाहीत. त्यामुळे शासनाकडून ही मोहीम राबवण्यात आली आहे. eKYC न करणाऱ्या शिधापत्रिकाधारकांचे रेशन बंद करण्यात येणार आहे. कोणत्याही रेशन दुकानदाराकडून eKYC करता येते. दिनेश तावरे, सहाय्यक पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण विभाग. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.